Hi guys, Shri Swami Samarth. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर मला तुम्हाला असं सांगायचं आहे, ॲक्च्युली आपण पाडव्याचा व्हिडिओ आज टाकला आहे, कारण की कसं आहे, त्याच्या आधी मी काहीतरी आपल्याकडे अमावस्या होती, तो ब्लॉग टाकायचा होता म्हणून मी तो टाकला. तर ॲक्च्युली कसं थोडं शर्विलला पण बरं नव्हतं, तर जसं तो येत होता तसं ते आम्ही पोस्ट करत होतो व्हिडिओ. आणि दुसरी गोष्ट, शर्विलची जी दहावी असताना शॉर्ट फॉर्ममध्ये,
परीक्षा चालू असते, परीक्षा चालू असताना म्हणजे.
हां, म्हणजे शर्विलची दहावीचे पेपर चालू असताना मी कुठे कुठे म्हणजे बाहेर फिरायला गेलेली, किंवा परत आम्ही हे होतं आपलं वुमन्स डे होता, तर आम्ही माझ्या नंदेकडे गेलेली. परत आमच्या बिल्डिंगच्या पाठीमागे होम मिनिस्टरचा प्रोग्राम होता, ते थोडंसं म्हणजे असं ना, ॲक्च्युली जे शर्विलचे दहावीचे एक्झाम चालू असताना मी छोटे छोटेसे असे काहीतरी ना व्हिडिओज बनवून ठेवलेत. तर ना ॲक्च्युली तुम्हाला तर माहिती आहे मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करते आणि त्या व्हिडिओज मी मोबाईलमध्ये ठेवल्यात ना, तर मला असं वाटतं की त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. म्हणून मी शर्विलला सांगितलं की आपण ना जे थोडे थोडेसे जे तुझी दहावी चालू असताना मी छोटे छोटेसे जे ब्लॉग्स करून ठेवलेत ना, ते सगळं थोडंसं आपण मिक्सअपमध्ये टाकूया, कारण की म्हणजे कसं ते तुम्हाला न दाखवता मला डिलीट करणं योग्य वाटत नाही आहे. म्हणून जी छोटी छोटीशी मजा आणि छोटे छोटेसे जे क्षण आहेत ते मी कॅचअप केलेले आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत, म्हणून मी आपल्याला ही मिक्स व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडले असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की आवडला, तरच मी हे परत जर असं तर होणार नाही आहे, पण छोटे छोटेसे व्हिडिओज काढल्या आणि त्याच जर व्हिडिओ आपल्या अशा तुम्हाला न दाखवता डिलीट करणं ते मला माझ्या मनाला पटत नव्हतं, कारण की कसं आहे, तुम्ही सगळं काय आपल्यासाठी आहात, म्हणून तुमच्यापर्यंत तर आपलं गेलंच पाहिजे. जे शेड्यूल आहे आणि जी माझी मज्जा आहे, जे माझं स्ट्रगल आहे आणि जी माझी मेहनत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, म्हणून मी केलेला आहे या छोटासा मिक्सअप ब्लॉग. तर तुम्ही बघू शकता. तर मग भेटूया आपण मिक्सअप ब्लॉगमध्ये. बाय. तर बिल्डिंगच्या मागे माझ्या पूजा होती, तर तिथे होम मिनिस्टरचा प्रोग्राम होता, त्याच्यामध्ये मी या व्हिडिओमध्ये खेळते, तुम्ही बघू शकता.
एक नाही, 3 2 3 2 3. बाबा, घ्या लवकर, चला लवकर. 3 तिघी आउट कर. 5 4, सिरियस या सिरियस. 5 4 3 2 1.
तर त्याच्यात आमचा नंबर आला, तर फायनलला मी गेली होती. तर तुम्ही फोटो काढले ते तुम्ही बघू शकता. आम्ही लोक फायनलला गेलेलो, फोटो आहे ते. तर आता जे तुम्ही बघितलेली जी व्हिडिओ आहे ती आमच्या बिल्डिंगच्या पाठी पूजा होती त्याची व्हिडिओ होती आणि त्याच्यामध्ये मी जिंकली होती, तर मी फायनलला आलेली. तर फायनलला मला काय ते व्हिडिओ काढायला भेटला नाही, तर मी ते फोटो टाकलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्याच्या पुढे जी मी व्हिडिओ बनवणार आहे म्हणजे टाकते आहे ती आपली वुमन्स डेची आहे, तर तुम्ही बघू शकता. वुमन्स डेच्या मी तुम्हाला सांगितलं ना की वुमन्स डेला गेलो, तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे आम्हाला 5:30ला आम्ही निघालो. स्टेशनचे फोटो होते ते. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण ग्रुप एकत्र भेटलो आणि तिथे मॅडम मिळाल्या, जामसुतकर मॅडम, त्याही आलेल्या भेट द्यायला. आणि वुमन्स डेला हा सगळा जो ग्रुप आहे हा छान असा आम्ही एन्जॉय केला वुमन्स डे. हे फोटो पण आहेत, मी फोटो टाकलेत आणि हा सगळा ग्रुप आहे. आणि मज्जा करताना ह्या ज्या काकी आहेत त्या बोलल्या, अगं मी पण तुझी मैत्रीण आहे, आमचे पण व्हिडिओ काढ. तर मग मी तसा तो पूर्ण आम्ही ग्रुपचा सगळ्यांचा मी व्हिडिओ काढला, तुम्ही बघू शकता. आणि खरंच माझा हा योगाचा ग्रुप एवढा सुंदर आहे, खरंच खूप छान आहे. आणि ज्योतीने पण जाम मजा केली. आम्ही एवढी मजा केली, तुम्ही बसमध्ये बघू शकता.
नरिमन पॉईंटला पोहोचायचं होतं, तर आम्ही VT स्टेशनला उतरलो आणि तिथून आम्ही बस करून पॉईंटला जाताना तुम्ही बघू शकता, आम्हाला स्पॉटला जाताना आम्ही मजा केली. संध्याकाळी मग आम्ही तिथून आल्यानंतर संध्याकाळी मी मठात गेली, कारण की वुमन्स डे होता, तर माझी अशी फार इच्छा होती की मठात जायचं, तर मी मठात गेली. मठातून आम्ही दुपारी माझ्या नंदेकडे जाणार होतो आणि आम्ही असा टाईम धरला की माझ्या नंदेचं ऑफिस सुटायच्या वेळेस आपण पोचूया. तर माझ्याबरोबर माझी छोटी नणंद होती, त्यांची मुलगी होती छोटीशी आणि मी, अशा आम्ही ट्रेननी गेलो आणि बरोबर त्यांच्या ऑफिस सुटण्याच्या टायमावरती आम्ही तिथे पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्ही फुलं वगैरे घेतली आणि वुमन्स डे त्यांच्या ऑफिसमध्ये सेलिब्रेशन करायचं होतं. काही लेडीज होत्या 4-5, त्यांना मग सईनी छान अशी फुलं दिली, तुम्ही बघू शकता. आणि हॅपी वुमन्स डे अशी ती सगळ्यांना बोलत होती. फार बरं वाटलं ते. माझ्या नणंद खूप खुश होत्या, त्यांना सरप्राईज दिलं. त्यांच्या ऑफिसमध्ये 5-6 जणी सुटायच्या बाकी होत्या, त्या होत्या म्हणून त्याही त्या आम्हाला भेटल्या. मग आम्ही जाताना रोज घेऊनच गेलो होतो. मग सईनी सगळ्यांना दिलं ऑफिसमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि सई एवढी गोंडस आहे. सई छान असं दिल्यानंतर तिचे हावभाव पण खूप छान होते. याच्यानंतर मग आम्ही ऑफिस सुटलं आणि आम्ही घरी निघालो. घरी गेल्यानंतर माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या नंदेच्या मुलाने आम्हाला संध्याकाळी हॉटेलला नेलं. तिथे मस्तपैकी दोघांनी छोटासा केक आणला होता, तर तुम्ही बघू शकता. आमचं वुमन्स डे तिथे त्यांनी सेलिब्रेशन केलं. तर मला फार वुमन्स डे हा आमचा एवढा सुंदर गेला, पूर्ण दिवस सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. तर मी समर्थांची खूप आभारी आहे. तर पूजा होती तिथे, होम मिनिस्टर होतं. त्याच्यानंतर वुमन्स डे होता, वुमन्स डे सेलिब्रेशन केला. माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या नंदेच्या मुलांनी एवढं सुंदर असं सरप्राईज दिलं आम्हाला. आणि तिथे मग आम्ही संध्याकाळी हॉटेलमध्ये त्या लोकांनी आम्हाला सरप्राईज दिलं, केक वगैरे आणला, आम्ही छानपैकी केक वगैरे कापला. आणि असं करताना आमचा पूर्ण माझा खरंच वुमन्स डे हा सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 12:30 म्हणजे सॉरी रात्री 12:30 वाजेपर्यंत वुमन्स डे मी सेलिब्रेशन केला. आणि हे सगळं खरंच स्वामींचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी. त्यांच्या आशीर्वादाने मला हे सगळे क्षण आहेत ते जगता येतात, त्याची मजा घेता येते आणि मला तुमच्यापर्यंत ती मजा पोचवता येते, तर मला फार छान वाटतं. आणि त्याच्यानंतर हा झाला आपला हे दोन शेड्यूल. शेड्यूलच्या नंतर होळी होती, तर तुम्ही बघू शकता होळीची मी तयारी कशी केलेली ते तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर होती रंगपंचमी, तेही तुम्हाला बघायला भेटेल. तर भेटूया आपण होळी आणि रंगपंचमीला. तर आपला हा मिक्स ब्लॉग पूर्ण झालेला आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं आहे की माझी 2 नंबर नणंद आहे, त्यांच्या मुलीचा एक्झाम होती, तर तिचा तो बोर्ड आपल्या मुंबईमध्ये लागला होता. ती राहायला रत्नागिरीत आहे, तर ती माझ्याकडे आली आहे आणि ती माझ्याकडे राहिली आहे. तर ही आहे आर्या. आणि अशा प्रकारे माझा मुलगा प्रिन्स हा खूप खुश होता. त्याची एक्साइटमेंट होती की आर्या दीदी आपल्याकडे राहायला येणार आहे. हे त्याला फार असं बोलते ना, दिल को लग गया, उसकी बहन उसके घर आ रही है रहने को. तो उसकी जे भावाचा आणि बहिणीचं जे बॉन्डिंग असतं हे खरंच कोणामध्येच भेटणार नाही आहे बॉन्डिंग. कारण की मी तुम्हाला खरंच सांगते, माझ्या 3 नंदा आणि माझे मिस्टर हे जे 4 भाऊ बहिणी आहेत, म्हणजे 3 बहिणी आणि माझे मिस्टर एक असे 4 जण आहेत, त्यांची जी बॉन्डिंग आहे ही एवढी भारी आहे. आणि त्यांची जी मुलं आहेत त्यांचंही बॉन्डिंग एवढं भारी आहे. तर म्हणजे माझा मुलगा आवर्जून त्याच्या मोठ्या भावाची वाट बघत असतो, त्याच्या बहिणीची वाट बघत असतो. आणि दुसरी बहीण म्हणजे छोटी नणंद आहे, त्यांची मुलगी छोटी आहे, ती आता फर्स्टला जाईल, म्हणजे आता ती सिनियरला आहे. तर तो कसा आवर्जून त्याच्या भाऊ बहिणींचा एकदम आतुरतेने वाट बघत असतो आणि त्याला फार असं बरं वाटतं आमच्या घरी <coughs> म्हणजे त्याचे भाऊ बहीण येत आहेत. तर त्याचं असं असतं की माझे भाऊ बहीण माझ्या घरी आले, आपल्या घरी आले तर आम्हाला थोडंसं खेळायला भेटेल, थोडंसं टाईम त्यांचा स्पेंड होईल. त्याच्यामुळे त्यांचा जो सगळा बोलतात ना भाऊ बहिणीचा जो आनंद आहे ते त्यांनाच माहिती असतं, तर त्यांना तो आनंद घ्यायचा असतो. त्याच्यामुळे हा आनंद घेता घेता मी गेली होती मुलांना सोडायला स्कूलमध्ये. तर आमच्या आर्या दीदीनी त्याच्या छोटूशा भावासाठी छानपैकी छान एकदम छान असा कॉम्बोमध्ये पिझ्झा कॉम्बो मागवला होता. त्या कॉम्बोमध्ये पिझ्झा, कटलेट्स असं सगळं होतं आणि पेप्सी. तर मी घरी यायच्या आधी हे लोक छानपैकी पार्टी सेलिब्रेशन चालू होतं माझ्या लेकाचं आणि त्याच्या बहिणीचं. तर माझी आर्या खूप खुश झाली, मामी तू एकदम सही टायमावरती घरी आलीस, चल बस आपण ना थोडंसं फोटोशूट करूया आणि पिझ्झा पार्टी करूया. तर मग अशा प्रकारे आम्ही केलेली आहे पिझ्झा पार्टी आणि मग मी शर्वीला सुद्धा बोलवलेलं, तर तुम्ही बघू शकता. हाय गाय, श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी घेऊन. तर आज ना पिझ्झा पार्टी होती आमच्याकडे. काल आर्याचा पेपर होता. आर्या आली आहे रत्नागिरीवरून, तिचा काल पेपर होता, तर काल आम्ही पेपर देऊन आलो आणि आता दुसरा सुद्धा पेपर तिथेच लागलाय.
आर्या कोणते सांगा पहिलं.
परत माहिती आहे, सांगते ना मी. आर्या कोण तुम्हाला माहिती आहे, माझी मोठी नणंद आहे ना गावची, 2 नंबर, त्यांची मुलगी. तर ती रत्नागिरीवरून तिचा सेंटर इथे आला होता एक्झामसाठी, म्हणून तिचा काल तो एक पेपर झाला. आता दुसऱ्या वेळेस पण 9 तारखेला पेपर आहे, तो पण तिथेच आलाय, पण तो सकाळचा आहे. आणि त्याच्यामुळे काल तिचा पेपर झाला तर मी घरात नव्हती. या दोघांनी म्हणजे ह्यानी प्रिन्स आणि आर्या असं या दोघांनी मिळून हे पिझ्झा कॉम्बो मागवलाय आणि खातायत. आणि ना तुम्हाला माहिती आहे, एकतर मला ना बाहेरचं स्ट्रिक्टली सगळं बंद करायला सांगितलंय आणि हे लोक मला खा मामी, खा मामी, माझ्यासाठी खा, म्हणून मी आता हा पिझ्झा खाते. आता माहिती नाही किलो 2 किलो परत वजन वाढणार आहे माझं. तर असं सगळं शेड्यूल होता. तर मग भेटूया पुढच्या शेड्यूलमध्ये. बाय. मामा आहे ना
हे बघ, यांचं गप्पा टप्पा चालू आहे. पिझ्झा खाऊन झालाय. हा बघा पिझ्झा खाताय. कसा आहे पिझ्झा? मस्त लागतो ना? हे बघा. आणि मगाशी सांगत होते मला खा खा सांगताय. आणि ह्याचं बघा काय चाललंय.
ड्रॉइंग.
या ओळखतच असाल तुम्ही.
आजी.
हे बघा, हे तरी मजे घेत घेत खाताय.
काय माझं दाखवते बंद करा. तर अशा प्रकारे हा सगळा माझा दहावीचा शर्विलचे जे पेपर होते आणि त्याच्यामध्ये जी मी गंमत मजा केलेली आहे ते मी स्वतः शूट केलं माझ्या मुलाला सांगून की शूट कर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही सगळी मजा, मिक्स मजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. बाय.